श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, प्रत्येक विद्यार्थ्याला वर्षाला 60,000 मिळणार. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला 10वी 12वी नंतरच्या प्रवेश प्रक्रिया, 10वी 12वी बोर्डाच्या नोट्स, 10वी 12वी सरकारी नोकरी, त्याचप्रमाणे विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी योजना आणि इतर सर्व शैक्षणिक अपडेट्स तुम्हाला या ठिकाणी भेटतील. बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून आमचं सर्वप्रथम व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल. तसेच तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी गुगलवर nana foundation 7, nanafoundation7.com या वेबसाईटला सर्च करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व फॉर्म भरता येतील. तर नक्कीच गुगलवर nanafoundation7.com या वेबसाईटला सर्च करा. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थ्यांना मिळणार 60,000 रुपये. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. आता विद्यार्थ्यांना तुम्हाला माहिती आहे की शैक्षणिक खर्च किती असतो. त्याचप्रमाणे आपण मध्यमवर्गीय कुटुंबात असल्यामुळे आपल्याला हा खर्च भरपूर असतो. त्यामुळे शासनाच्या काही उपाययोजना आहेत, योजना आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला कशा प्रकारे बेनिफिट मिळवता येईल याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत आणि थेट विद्यार्थ्याच्या बँकेच्या अकाउंटमध्ये ही पैसे जमा होणार आहेत. तर पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक लागतो, लाईक करा. भरपूर विद्यार्थ्यांनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. तर बघा, OBC कल्याण विभागाच्या माध्यमातून ही पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना राबवण्यात येत आहे. या योजनेच्या माध्यमातून विद्यार्थ्याला दर वर्षाला 60,000 रुपये, तब्बल 60,000 रुपये मिळणार आहेत. या योजनेअंतर्गत मुंबई शहर, उपनगर, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, त्याचप्रमाणे नागपूर या ठिकाणी राहून शिक्षण घेणाऱ्या धनगर समाजातील विद्यार्थ्यांना दर वर्षाला भोजन भत्ता 32,000 रुपये आणि निवासी भत्ता 20,000 रुपये दिले जाणार आहेत. तर आता हे जे तुम्हाला शहर दिसत आहेत या ठिकाणी, आता जसं तुम्ही स्थलांतरित झालात, एखाद्या गावातून तुम्ही दुसऱ्या गावात गेलेला आहेत आणि या ठिकाणी तुम्ही आलात, या ठिकाणी तुम्ही रूम करतायत, मेज लावतायत, कॉलेजची फीस भरतायत, असं काही तुम्ही जर शिफ्ट झाला असाल तर तुम्हाला 60,000 रुपये मिळतील. सरकारकडून ही योजना लागू आहे. याचा फॉर्म भरायचा असेल तर nana foundation 7, nana foundation 7 या वेबसाईटला अवश्य सर्च करा. त्याचप्रमाणे तुम्हाला भोजन भत्ता म्हणजे तुम्ही जे मेज आहे त्याच्यासाठी तुम्हाला वर्षाला 32,000, निवासी भत्ता म्हणजे तुमचं ज्या ठिकाणी तुम्ही राहतायत वगैरे त्यासाठी 20,000 आणि निर्वाह भत्ता 8,000 रुपये, असे एकूण 60,000 रुपये तुम्हाला वर्षाला भेटतील. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण एका शेअरमुळे भरपूर विद्यार्थ्यांचा फायदा होऊ शकतो आणि बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर विद्यार्थ्यांनी लाईक केलेले, धन्यवाद. जर विद्यार्थी तालुक्याच्या ठिकाणी शिक्षण घेत असतील तर त्यांना भोजन भत्ता 23,000 रुपये दिला आणि निवासी जो आहे भत्ता 10,000 रुपये आणि निर्वाह भत्ता 5,000 रुपये, असे 38,000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. तुम्ही जर या ठिकाणी स्थलांतरित झाला नसताल आणि तुम्ही तुमच्या तालुक्याच्याच ठिकाणी जर हे शिक्षण घेत असाल तरी तुम्हाला जवळपास वर्षाला 38,000 रुपये मिळतात. आणि जर तुम्ही स्थलांतरित होऊन जे आपण सिटी दाखवलेले आहेत या ठिकाणी जर तुम्ही गेला असाल तर तुम्हाला एकूण 60,000 रुपये भेटतात, जर तुम्ही या ठिकाणी प्रवेश घेऊन तुम्ही इथे शिकत असाल तर. आणि तुमच्याच तालुक्याच्या ठिकाणी शिकत असाल तर तुम्हाला जवळपास 38,000 रुपये मिळतील.
जिल्ह्यातील 600 विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळतो आणि याचा लाभ घेण्यासाठी तुम्ही हा फॉर्म भरणं गरजेचं आहे. पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना याचा फॉर्म तुम्हाला भरावे लागेल. याची लिंक आणि अधिक माहिती पाहिजे असेल तर nana foundation 7, nanafoundation7.com या वेबसाईटला अवश्य सर्च करा. PDF फाईलसाठी टेलिग्राम जॉईन करा. अधिक माहितीसाठी इंस्टाग्राम देखील तुम्ही फॉलो करू शकता. तर परत भेटूयात अशाच एका नवीन अपडेट सोबत पुढील व्हिडिओत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.